नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत तुम्हाला उद्योग उभारण्यासाठी दहा लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत मिळू शकते. ही योजना कोणासाठी आहे, अर्ज कसा करायचा आणि ऑनलाईन अर्जाची लिंक काय आहे, या सगळ्याची सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहूया. मित्रांनो, ही योजना खास उद्योजकांसाठी सुरू करण्यात आली आहे. तुमच्याकडे उद्योग करण्यासाठी योग्य कल्पना किंवा प्रकल्प असल्यास सरकार तुम्हाला आर्थिक पाठबळ देत आहे. योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम कर्ज स्वरूपात असून त्यावर विशेष सवलतीच्या व्याजदराची सुविधा आहे. तंत्रज्ञ या पदांसाठी ही भरतीची अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. महानिर्मित हा राज्यातील एक नामांकित विभाग आहे. उमेदवारांना या विभागात काम करण्याची संधी मिळणार आहे. त्याबरोबरच एका चांगल्या पगाराच्या नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी ही एक चांगली संधी आहे. महानिर्मिती विभाग अंतर्गत येणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये दहावी पास उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील जास्तीत जास्त उमेदवारांनी आपले अर्ज सादर करावेत. तसेच जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे अर्ज करण्याची अंतिम तारीख ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. संपूर्ण देशभरातील उमेदवार अर्ज करण्यास पात्र आहेत. रिक्त जागा एकूण जागा आठशे आहेत. पदाचे नाव महानिर्मित अंतर्गत विविध पदांसाठी ही भरती होणार आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण अथवा I T I pass उमेदवार. नोकरीचे ठिकाण संपूर्ण MAHARASHTRAत कुठेही नोकरी मिळू शकते. मुलाखत सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. पगार चौतीस हजार पाचशे पंचावन्न रुपये. अर्ज शुल्क कोणतेही अर्ज शुल्क द्यावे लागणार नाही. आवश्यक कागदपत्रे अर्जदाराचे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, अर्जदाराची स्वाक्षरी, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, जातीचा दाखला, passport size photo, mobile number, email I D. Online अर्ज करण्याची पद्धत महानिर्मित अंतर्गत घेण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी प्रथम भरतीचे अधिकृत जाहिरात संपूर्ण वाचून घ्यावी. अंतिम च्या उमेदवारांनी आपला अर्ज सबमिट करायचा आहे. तसेच आपला अर्ज योग्य व अचूक भरावा. अपूर्ण भरलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. ऑनलाईन अर्ज लिंकवर जाऊन उमेदवारी अर्ज पाठवायचे आहेत. महानिर्मिती भारती MAHARASHTRA. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला.
सरकारी नोकऱ्यांबाबत अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत सरकारी नोकरीची संधी सोडू नका. धन्यवाद.